बांगडा लेसो का कुप्पा लेसो?
बोल बघू आहे बाबा ह्याचा कुपाचा.
कुप्पाचं बोल बघू.
कुपाचं ते 300 रुपये.
400 ठेव ती कशाला 300, त्या 300 काय खाशी?
आई बघ. तुला आता बे सांगत होती 400 काहीतरी बोल.
मुंबईवरून डायरेक्ट रिक्षा घेऊन आलो.
दोन सीटा होत्या ना, मग नंतर मग सोबतच बोललो. असं एमटी आहे ना, गाडी आणली असं.
हॅपी दिवाळी.
राहुल येतोस काय गावाला?
आमची होती,
एक रिक्षा जातोय नाही बोलतो.
आमची होती मशीनवाली होती, शिरवाली होती, पण आमचं बाबू टिबू 15 15 झालं ना,
हा. हा.
शिकलो मग होडीवर जायला कोण नाही.
मग घरवालेही बाहेर केले होरे दोन्ही, शिरवाली पण आणि घरवाले एकटंच, आणि अशी माणसं पण नाही ना भेटत संगत जायला, मग त्याही बाहेर केली.
हो काय?
आणि ह्यांना काय धंद्याची लाईन दाखवलीच नाही तिघवाना, तसं धंदा करायचा का तसा करायचा.
तर सुका म्हावरा घेऊन आलो आम्ही गणेशनगर गावात.
मांडीला सुकट
खाली देखा बनवल्यात
महादेव
दिवाळीचा डेकोरेशन.
आली होती का?
गाडी नाही नेण्यासाठी.
मग जाऊ का नको?
परत रात्री एक आलेली डिगीची ती माल करण्याची ती.
मग नको जाऊ ना,
परत जा.
तिथं नको जाऊ.
हो नाही एक आलाय ना.
तुम्हाला काय हवी ढोमी?
हो घ्या घ्या ना, जाऊ दे तिला उगाच टाइम नको.
ढोम्या घ्या कशी?
घे कुणाला घेतोय तो.
100 पाव.
100 रुपये पाव द्या, बघून द्या, चांगली करा. बाय पण 100 रुपये पाव ढोम्या सगळी करा.
बांगडे वजन आहे.
ढोम्या पच्च्या लागतात त्यांना.
ढोम्या भिजवण्यात नाही, भाजून
बांगड्या घ्या मग.
कशी?
बा मिठात मारलेलं.
भाजून घेत लागतात.
दिवाळी पहाट, गावची दिवाळी पहाट.
नाही काय मिळते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ आणि शुभ दीपावली. दिवाळी पहाट सुरू झाली आज गणेशनगर गावात ना. सकाळचं 8:15 वाजतात. या सकाळचं मस्त वातावरण. आणि आज आम्ही घेऊन आल्यावर खारावलेलं बांगरं, थोडीशी ओली मच्छी आता होती देखली, कामेरीन ढोम्या, ती लगेच संपली. पण मंदिरात सुकाट आहे, सुकावलेले लेपी पण आहेत आणि ढोम्या आहेत सुकी. तर औरा सगळा घेऊन आल्यावर आज इकावसाठी. आणि मस्त दिसणार आहे या निसर्ग.
जाऊया. आई गेले अर्ध्याला, आपल्याला पण एक टोपला घेऊन फिरावचं आहे खांदावर, सो लगेच जावं लागेल. फक्त इंट्रो बनवासाठी मी आता आलो. हे का मस्त सकाळूच सकाळूच चोपावला घेतले खाला
हो, बाहेर पडतं येईल चोपून घेऊन बांगड्या.
आणि चहा आणून दिले आईला.
तर त्याला दांडी नाही हा.
दिवाळीचा चिवरा बनवला हो काय?
100 पाव.
बघतलास?
बाबा ना मांडेला
<laughs>
बारीक घेतलंय नको.
ढोमण्या बाई घे, मांदेला घे, मांदेला चांगली आहे.
हे दे मांडेला
नाही
नको.
ऐसा बोलतात की दिग्यांचो बरीच कोलनी सुका मावरा ऐकून गेलो तर जास्त खपणार नाही. दिगीच्या झालेले ना कोलनी मावशी. हॅपी दिवाळी. <laughs> शुभ दिवाळी बोला तरी. हा, जय सद्गुरू.
सगळं काढून झालं ना.
हो.
दे सगळी.
<laughs>
मला काय बाय हे पोरा माझ्या.
कोंबडी कोंबडी अशी का टांगतात मावशी?
आल्या. तिने कुरका दिलाय.
कुरका
कुरका झाल्या तिने हो.
हो.
म्हणजे काय तो असतं?
तिने कुटकुटा अंडी घालून.
कुटकुटा बोलतात त्या, कुटकुटका वाढली घालून तर तिला मांडायची नाही वाटत ना.
अच्छा,
नाही ती पोरांना खायला अंडी तर त्याचा उरील कुटकुटा मध्ये.
हो.
अशी टांगायला लागतं काय?
आमच्या पण एक कोंबडीने पहिले आठ काढली होती.
बाळाची डिलिव्हरी नाही झाली ना?
तर हो, पोरगा आहे. तर ती हो, पोरगा आहे.
झाली.
अजून भात कापले नाही पावसाच्या भीतीमुळं. कापून ठेवलो आणि अचानक पाऊस बिऊस आलो तर भात फुकट जावाची शक्यता असते, त्यामुळे कापलंय नाही.
काय पाहिजे घेतली तिने घेतली.
काय आल्या होत्या नाही.
दिघीच्या
सुट्ट नाही म्हणशी. सुट्ट नाही.
यांची नावं असतील ना हो?
दे मग मला 100 पण ते 100 दिला ते दे, मग तुम्ही तर देते मी.
त्याचा पप्पी, त्याचा सख्या.
पप्पी आणि सख्या. ए सख्या, सख्याने सगळा उकानला हा पप्पी. सकाळीच सकाळीच अंगाला पाणी नाही लागलंय तर आधी पहिले क्रिकेट.
ते माझ्या सासूतून घेतले 100. बांगडे 50. तुम्हाला देईन 4 दिले. 50 दिले, तुम्हाला देईन 4 ना.
भाजून चांगलं लागतात ते असं.
हो, भाजून असं खर्च करून पण चांगलं.
गणेशनगर गावच्या समोर लावलेली झाडा मस्त हळूहळू मोठी होत चालल्यात आणि दिवाळ्याची सुट्टी पडलंय तरी पण पोरा दररोज सकाळची झाडांना पाणी घालतात, त्या देखून एकदम बरा वाटला. हो हे पडशीव. बारकी बारकी कराडा जाम झालीत.
चंद्रकला असेल तुम्ही नाव ना.
अच्छा, नम्रताच बोलायची वाटतं पोरा.
हो, नम्रता.
मामा पाला घेऊन आला.
हो हो, सुट्टी म्हणजे सुख खायच होतो सगळी.
विराज आमच्या गावात आहे ना, भरपूर मच्छी भेटते खायला. येतोस?
फोटो कोणाला
तुझा तुझा पारता. विराजची आई घेते मच्छी, बरोबर ना? विराज घेताय भाजायला बांगर.
बघू देते ते मांडवी ही ढुमा.
कोंबडी कुणाची आहे?
हो.
पारू नका नको. चला आता गणेशनगर गाव फिरून आयलो, आता पुढे जाता कधीतरी. आता मस्तपैकी पोरा झाडांना पाणी वगैरे घातला आणि आता खेळतात. झाला काय पाणी घालून? तर आता आम्ही कासेखोल गावात आयल्या. गावाचं नाव कासेखोल, तालुका जिल्हा रायगड. त्याला तालुक्यांचा आम्ही एक एक गाव फिरताव. आणि आज नरकी अंगोल म्हणजे पायाजवळ चिरोटा फोडून आलो आम्ही. आंघोलीच्या आधी चिरोटा फोडतात ना, तैसा तुम्ही फोरलाव का नाही सांगा.
तर आता आल्या कासेखोल गावात आणि आपलं ना जरा व्हिडिओमध्ये भरपूर गॅप परत चाललं आहे आपल्या व्हिडिओमध्ये. काही काही दिवस व्हिडिओ येत नाही, उशिरा येतात. ते आता लवकरात लवकर कशी येतील त्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर त्याचं कारण म्हणजे आपलं सुका म्हावरा आपल्याला कुरिअरद्वारे पाठवायचा आहे ना, त्याची जराशी तयारी चालली आहे. त्यामुळं व्हिडिओ एडिट करायला टाईम नाही भेटे जास्त. व्हिडिओज 2-3 व्हिडिओज तयार राहत आपल्याशी बनवून, पण टाईमच नाही भेटत, त्यामुळं अपलोड पटापट होत नाही. आणि आता मुंबईकऱ्या पण येत चालल्यात दिवाळीला गावाला, सो नेट स्लो होतं, तुम्हाला माहिती असेल, त्या एक कारण आहे. जर कुणाला सुका म्हावरा पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेज करा, मावशी फोटो नाही काढून दे. हे तिघंजण मस्त एकदम दिवाळीची सुट्टी एन्जॉय करतायत थंडा बिंडा पिऊन.
शिकतो ना.
सुट्टी पडली ना रे, हॅपी दिवाळी.
हा काय कुप्पा का काय कुप्पा
कुपा कुपा खोटा कशाला बोलायचो तुझ्याजवळ.
ते हिला
कंसा सुकात घातल्यात.
तिकडचं नाही दिसत.
आजी, हो आजी, तब्येत बरी आहे ना?
बेस म्हणा उतारे हो बरी आहे. अगं बाई, नातू यायचा आहे ना, त्याला भाजून दाखव ते बारीक ना सारी आता काय करायचं.
हां, दिवाळीला येणार आहेत काय? दिवाळीची सुट्टी पडली असेल.
हे मोठं बांगडा 3 50 तुझ्याने आणलं बाळ मग नाही.
ते बांगरा काय मावशी माझी आईशी गत मी तू हायस ना काय असते हो माझी आई बाबा होते.
<laughs> हो काय,
3 किती 50.
तुमच्या आई मच्छी आणत असतील चांगले चांगले त्या टायमात बोलू मच्छी.
मी खाल्लं ना धरण पडा का एवढी मच्छी आणायची मी तांदूळ वाटते.
अच्छा हां, तुम्हाला धरण आहे.
कसं टाकलं.
शेतावर नेवाचा टोपला देखा कैसा भरलाय. भात कापाव चालल्यात.
आम्हाला का पैसे काय आलोच की
कासेकोल गावचा किराणा दुकान, वीर किराणा स्टोअर्स, छोटासा दुकान आहे. तर कासेखोल गावात पण मावरा ऐकून झालंय. आता पुढच्या गावात कंच्या तरी जाता. मस्तपैकी बरंचसं मुंबईकर भेटतात दिवाळीच्या सुट्टीला आलेलं, बोलतात की नेहमी व्हिडिओ देखताव. तर या सगळं ऐकून मस्त वाटला, सगळ्यांचा प्रेम. तलेगावपर्यंत पोचल्यावर आज तलेगावच्या पुढं चालल्यावर आम्ही खूप दिवसांनी. आतापर्यंत तुम्ही देखत अशीव की फक्त तलेगावपर्यंतच आम्ही येतो. तर आता सुका मावरा घेऊन तलेगावच्या पुढच्या गावात चालल्या. जाताना आता मस्त वडापाव भेटतात, वडापाव घेऊन चालल्या खावाला. किती झाले? तर आता आम्ही आल्या वांजलोशी गावच्या आदिवासी वाडीवर. यो रस्तो तला मानगाव साईडला जातं आणि इकडं यो रस्तो जातं म्हसा, साई मोरबा किंवा मानगावला आपण इकडून पण जाऊ शकता. साई मोरबाच्या ऑलमोस्ट जवळ आलो आपण. आणि आदिवासी वाडी वांजलोशी गावची. मस्त एक मोठा चिंचेचं झाड आहे, त्याच्या सावल्यात थोपल्या. एकूच जागावर सगळी जण भेटली.
तीन 50.
तीन आता
काय काय
तीन
चार चार
हे तीन तीन कशाला का?
इथं आहे ना व्हिडिओवर ना चर्चा चाललाय, यांना माहिती आहे वाटतं माझं चॅनल.
बांगडा लेसो का कुप्पा लेसो?
बोल बघू आहे बाबा, ह्याचा कुपाचा.
कुप्पाचा बोल बघू. कुप्पाचं ते 300 रुपये.
400 ठेवा ती कशाला 300, त्या 300 काय खाते?
तुला आता ते सांगत होती 400 काहीतरी बोलतेस ती.
400 सांगत ती, 300
दोन ह्याचा का एक ह्याचा?
एकाच.
दोन
300.
वा.
एक्याला 300.
म्हाताऱ्यानं घेतलं गेल्या वर्ष मागच्या
गेल्या वर्षी घेतला, पण तू काहीतरी सांगतेस की. मला नाही खावला.
लेपो घे, लेपा घे.
काय काय
दे 100 रुपयाला दे का एक त्यांचं कोण नाही. पण कुपार कुपारतात ना 100 रुपयाला. हा मग आता तुझं टपवले तुला. उभी सोहरा करते ना. ही सोहरा बाई ऐकतच नाही
तर वांजुलोशी गावच्या आदिवासी वाडीत विकून झाल्यावर आता आलो आम्ही वांजलोशी गावच्या बौद्धवाडीत. ही बौद्धवाडी आहे छोटीशी, दूर दूरपर्यंत कोणच दिसे नाही, एकदम शांत आहे. एक दोन काय घरं असतील त्यांना आवाज देल. सुका मोहरा कोणाला पाहिजे असला तर इकल आणि लगेच येईल. आपल्याला रेवं लागेल या पिशव्यांच्या पारणी, नाही तर कुत्रो मांजूर लंपास करू शकता यो पिशव्या.
पिशवी आण.
चांगले आहेत ना माझी ना मोठी आहे ते.
तो ती पिशवी आण ना.
दिवाळीची बंदूक
हो, बंदुकीने मारताय.
फिश
ती कशी आहे त्या पद्धतीने?
पिशवी घेऊन येते हा मी.
100 पाव.
एकच भाव
ही बघा, ही बघा, ही बघा. काय गे मांदीला
ए तू खातोस काय फिश? याचं नाव काय? आदित्य. आदिराज. होय, तुला आवडते का फिश?
जिवंत नाही ते काय मेलय तो.
हा, तो आता खायला झाला आपल्याला, आता तो खायचा बनवून.
मेला तो कोण.
वांजलोशीच्या बौद्धवाडीत आहो आणि वडापाव खाते. 4 वडापाव घेतल्यात आईला आणि आईला 2, मना 2. तर जातीने जरी पण कोली असलो, ताजा ताजा भारी भारी म्हावरा खात असलो तरी पण धंदो ऐसो करावंच असेल ना तर कवा तरी वडापावसारख्या गोष्टीवर पण दिवस काढावं लागतं. आणि आता जात असताना काकलच्या बौद्धवाडीत थोपल्या, गाडी लावली तिकडं.
100. काय घ्या?
तर आता आम्ही दहिवलीच्या बौद्धवाडीत आल्या. जास्त करून बौद्धवाडीतनंच थोपताव, कारण लेपी आहात, लेपी बौद्धवाडीतच जास्त खपतात, तेव्हा डायरेक्ट बौद्धवाडी फिरताव. ही दहिवलीची बौद्धवाडी. निंबार पण आता एकदम कडक होत चाललंय. 12:30 वाजले दुपारचं.
नाही तर चांगली लागते प्रश्न. कशी गेली होती? 100 पाव, 100 पाव.
काय झालं? आय तिथंच बघितलं तर आम्ही बसलेले तिथं, तर ते सुकटवाले आली तर इथंच उतरली.
आता खूप दिवसांनी सुका म्हावरा आयलं मुलं, आता एकूच जागेवर गर्दी झाली.
नाही. हा? पोरांना असं कदाचित सुट्टी.
मग सुकट्टी वासना येते काय?
मच्छीला
कोण बोलय?
वासावरून क्वालिटी समजते ना.
100 रुपये पाव, सगळी 100 रुपये पाव.
दहिवलीची बौद्धवाडी फिरून झाल्यावर यो दहिवली गाव. दहिवली गावांच्या माणसाची एक कमेंट आलती सबस्क्रायबरची की आमच्या गावात पण जा. तर आता म्हावरा कमी आहे,
चल आपण जाऊ दही या आहे.
त्यामुळं
इथे मिळतं ते चल हाय काय चल तूप देखू.
गावात जायचं. तर आता दहिवलीमध्ये दही तूप मस्त भेटतं, त्यामुळेच दहिवली गाव आहे वाटतं. गावाचं नाव दहिवली, तालुका जिल्हा रायगड. इथनं मानगाव पण जवळ आहे. आई चालली तूप हनावला. तर दहिवली गावातून एक कमेंट आलती की आमच्या गावामध्ये पण जा, तर लवकरच आपण सुका मावरा घेऊन पण यो गाव फिरू. आज फक्त बाहेरनंच चालल्या. आणि रस्तो मस्त झालो, कॉन्क्रीटचं झालं.
हा रस्ता निघतो बाहेर उसर गावात.
डबा भरलेला ते आता.
आता दिवाळीला कोण मुंबईकर नाही आलं?
नाही. नातू आलाय बारका.
घेताव ढोम्या.
हो, दही दिला असता.
तर दुपारचं 2:45 वाजता आम्ही पोचलो गावात आमच्या. आता अर्जुन भावाचे पैसल्यात. कधी चालला?
ती पण होती.
मस्तपैकी घरात निमा वहिनीने
इतकं गंध की तो दोन डबे काढल्यात मी अष्टगंध म्हणूनच बघा.
काय करंज बनवायला घेतल्यात.
सामान तर घेऊन गेलो ते आवरा सगळा बेलतो.
जोरीला दर्शिका आहे.
ते बारक्या टोपाच्या.
झोपलाय तो. हलं नाही हिलं नाही.
पाहिजे.